नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कोळंबी तवा फ्राय आणि त्यासाठी मी कोळंबी आणलेली आहे. ही आपण स्वच्छ करून घेणार आहोत आणि ही रेसिपी एकदम साधी, सोपी आणि सुटसुटीत आहे. चला तर मग आपण आपल्या पुढच्या तयारीला सुरुवात करूया. आता आपण आपल्या कोलंबी तवा फ्रायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तवाच आपल्याला घ्यायचा आहे तवा फ्रायसाठी. नसेल तर तुम्ही पॅन वापरला तरी चालेल, पण लोखंडी तव्यावर एकदम छान बनते तवा फ्राय आपली, कोलंबी तवा फ्राय. म्हणून मी इथे लोखंडी तवा वापरलेला आहे. तर मी हा तापत ठेवलेला आहे. आता आपण आपल्या कृतीला सुरुवात करणार आहोत. आपला तवा आता तापलेला आहे. आपण आता त्यात तेल घालून घेणार आहोत. तेल जरा जास्तीच घ्यायचं आहे, 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. आता आपण आपला कांदा घालून घेणार आहोत बारीक चिरलेला. मी इथे 4 कांदे वापरलेले आहेत बारीक चिरलेले. कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा लालसर कलर आला पाहिजेत आपल्या कांद्याला. मध्ये मध्ये थोडंसं परतत जायचं आहे, जेणेकरून आपल्या लालसर गुलाबी रंग आला पाहिजे आपल्या कांद्याला. जर आपण तसाच ठेवून दिला तर तो एक साइडून करपूही शकतो, म्हणून थोडंसं लक्ष द्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा आपला कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे. आता आपण ह्यात 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. उभ्या चिरलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आपण याच्यात. आता आपण यात आपली आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि लसूण भरपूर घ्यायचं आहे आपल्याला, जरा जास्तीच लसूण घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण यात आपला टोमॅटो टाकून घेणार आहोत. मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, छोटे चिरून, बारीक चिरून घ्यायचं आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपला कोलंबी तवा फ्राय एकदम छान चव सोडेल. टोमॅटो आणि कांद्यामुळे छान चव सुटेल आपल्या कोलंबी तवा फ्रायला.
आता तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटोही छान परतून झालेला आहे आणि कांदाही छान एकजीव झालेला आहे. आता आपण यात आपले मसाले घालून घेणार आहोत. इथे आपण 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती कोळी मसाला आहे आपला, हा वापरलेला आहे आपण, आणि अर्धा चमचा धणेपूड वापरलेली आहे. ती तुम्हाला हवी तर वापरू शकता, नाही वापरलं तरीही चालेल. आणि थोडासा गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही कुठलाही घरगुती गरम मसाला किंवा दुकानातलाही चालेल. आता हे आपण सर्व एकजीव करून घेणार, परतून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आपला मसाला, जेणेकरून व्यवस्थित परतला पाहिजे अशा पद्धतीने. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, एकदम फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर आपला मसाला करपू शकतो. आता आपण ही आपली अर्धा किलो घेतलेली कोलंबी आहे ती आपण यात घालून घेणार आहोत. तर ही व्यवस्थित एकजीव करायची आहे आपल्याला, व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कोलंबी छोटी किंवा मोठी चालेल, तुम्हाला जी भेटेल ती. मला मोठी मीडियम साईजमध्ये भेटलेली ती मी घेतली होती. तुम्ही छोटी कोलंबी वापरू शकता, असं काय नाही. आता ही व्यवस्थित आपल्याला परतायची आहे. आपली कोलंबी आता चांगलीच परतलेली आहे. आता आपण यात आपला थोडासा पाण्यात आपण कोकम टाकून घेतलेला आहे, तो आपण आता ह्यात टाकणार आहोत. तुम्ही लिंबू, कोकम तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता. मी लिंबूही टाकणार आहे आणि कोकमही वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त आंबट करू शकता. आता मी ह्यात लिंबू पिळून घेणार आहे. एकजीव झाल्यानंतर आपण यात आता आपलं मीठ टाकून घेणार आहोत.
चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. कोळंबी थोडीशी गोड असते, त्याच्यामुळे मीठ थोडंसं चेक करून टाकायचं आहे आपल्याला. आपली ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता, थोडंसं कोळंबीला थोडंसं पाणी सुटते आणि थोडी ग्रेव्ही थोडी लबलबीत होते. हे बघा तुम्ही पाहू शकता. म्हणून कोळंबी थोडीशी पाणी सोडते, म्हणून आपण व्यवस्थित थोडी तिला ग्रेव्ही एकजीव करून घेणार आहोत. आणि ही कोळंबी तुम्ही कोळंबी तवा फ्राय तुम्ही चपाती किंवा भाकरी किंवा हातरोटी सोबत ही खाऊ शकतात. किती वेळ घेते आपली कोळंबी आपण अजून 5 मिनिटं परतून घ्यायची आहे व्यवस्थित, जेणेकरून ती व्यवस्थित शिजते. तुम्ही पाहू शकता एकदम ग्रेव्ही छान बनलेली आहे आणि कलर सुद्धा एकदम छान ग्रेव्हीने आता सोडलेला आहे. आता आपण यात आपली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. व्यवस्थित 5 मिनिटं परतून घ्यायची आहे आणि मग आपल्याला आपली कोथिंबीर सोडायची आहे. अशा पद्धतीने आपली लोखंडी तव्यावरची कोळंबी फ्राय एकदम रेडी झालेली आहे आणि एकदम झणझणीत कलर सुद्धा त्याला सुटलेला आहे. पहा तर बनवून तुम्हालाही जमते का आमच्यासारखी तवा कोळंबी फ्राय बनवायला? आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवत जा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. खाऊन बघा, बनवत रहा.